Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये मी आपणा सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे मयुरेश्वर अष्टविनायकापैकी एक गणपती जिथे आहे ते मोरगाव इथे एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान अशा व्यक्तिमत्वाशी माझी भेट झाली की जे या चित्रपटामध्ये आपलं DFO district forest ऑफिसरची भूमिका साकारत आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांचं या चित्रपटाविषयी काय मत आहे.
नमस्कार, मी अभिनेता आनंदा कारेकर. आता कसं आहे माहिती आहे का, मी DFO म्हणजे वनविभाग अधिकाऱ्याची चित्रपटात या भूमिका करतो आहे. खूप छान वाटतं आहे, म्हणजे मला एक वेगळी भूमिका करायला मिळाली आहे या चित्रपटामध्ये. बरेचसे तुम्ही मला बघितलं असेल, विनोदी भूमिकांमध्ये मला पाहिलं असेल, पण याच्यामध्ये म्हणजे जरा वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं आहे, ह्याचा मला खूप आनंद होतो आहे. थोडंसं स्ट्रिक्ट असलेलं, परत थोडंसं म्हणजे अधिकारीचं आपलं नेतृत्व एक असतं ते दाखवायला मिळतं. काही आरोपींना पकडणं, ज्यांनी शिकार केलेली असते त्या अशा टाईपचं हे माझी भूमिका आहे आणि खूप छान आहे. वेगळी जरा मिशी वगैरे लावून त्यामुळे थोडंसं <laughs> गेटअप तर खूप छान आहे. आणि मोरगाव पण खूप छान आहे. मोरगाव म्हणजे गणपतीचं अष्टविनायकमधलं पहिलं गणपती म्हणतात इथला. आणि माझ्या बाकीच्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं म्हणजे माझं कॉलेजपासून सगळी सुरुवात झाली, एकांकिका स्पर्धा करता करता. त्याच्यानंतर मग व्यावसायिक नाटक मिळालं, व्यावसायिक नाटकाचे बरेचसे प्रयोग झाले. व्यावसायिक नाटकं 2, 3, तिसरं एक माझं पहिचान कौन नावाचं नाटक जोरदार चालू असताना, म्हणजे महिन्याला तेव्हा, आता तसे प्रयोग होत नाहीत याची खंत वाटते, बरेचसे मीडिया आल्या असल्यामुळे. नाटकाचे तेव्हा म्हणजे 10-10, 12-12 दिवसाचे दौरे असायचे, म्हणजे विदर्भ म्हणा किंवा कोकणपट्टा म्हणा, असे सगळीकडे. पण आता तसे होत नाही, त्याची खंत वाटते. तेव्हा 28, 30, 35 असे महिन्याला प्रयोग असायचे आणि आता 10-12 जेमतेम प्रयोग होतात शनिवार रविवार. तर सांगायचं म्हणजे हे की ते प्रयोग करतानाचा पण काळ खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये मला लागली नोकरी.
अच्छा,
हां, मग मी कोर्टामध्ये जॉब केला 8-9 वर्ष. साहेबांना काय काय, मी स्टेनोग्राफर होतो तिकडे, स्टेनोग्राफर होतो कोर्टामध्ये, प्रेसिडेंटचा, प्रेसिडेंट म्हणजे जज साहेबांचा.
कुठल्या पोस्टवरती होते सर तिथे? स्टेनोग्राफर.
तर तो पण एक काळ, ते तर खूप धावपळ व्हायची, म्हणजे नाटकाच्या दौऱ्यातून बॅग घेऊन आंघोळ बिंघोळ न करता डायरेक्ट कोर्टातसुद्धा, कारण कोर्ट 11ला बरोबर सुरू होतं, 11ला 5 मिनटं असताना डायरेक्ट जाऊन तोंडावर पाणी मारूनसुद्धा मी <laughs> कोर्टात बसलेलो आहे.
बरोबर.
कारण सुट्ट्या तेवढ्या नसतात ना, आणि कोर्टामध्ये तेवढी फॅसिलिटी नसते इतक्या सुट्ट्यांची की तुम्ही म्हणजे बँक आणि काही आपल्या याच्यामध्ये BST BMCमध्ये ते राज्यनाट्य स्पर्धेनं थोडीशी सूट असते कलाकारांना, पण तसं
मग सर आपण कोर्टाची नोकरी सोडली आणि कोर्टाची नोकरी सोडल्यानंतर तुम्ही या चित्रपट सृष्टीमध्ये कायमस्वरूपी कामाला राहिले.
हां, नंतर मग मी एक 9 वर्षांनी हां हां हो हो हो
तर तो जो प्रवास आहे म्हणजे नोकरी करतानाचा तुमचा प्रवास आणि त्याच्यानंतरचा प्रवास, यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
हां हां हां
आपण काही सांगू शकाल सर या बाबतीत?
हां याच्यामध्ये मला सगळ्यात मोठा फरक म्हणजे सांगायचं म्हणजे कोरोनामध्ये 11 महिने काम नव्हतं, तेव्हा वाटलं की नोकरी असती तर बरं झालं असतं. <laughs>
तर आपण नेम फेम आणि प्रसिद्ध असे आनंद कारेकर सर या चित्रपटामध्ये जे डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसरची भूमिका साकारत आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं. सर, मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की हा जो चित्रपट आहे डेरिंग, याचं जे कथानक आहे, जे आतापर्यंत तुम्ही काम केलं त्या सगळ्या चित्रपटसृष्टीतला अभिनेता म्हणून जो प्रवास आहे त्यापेक्षा ही स्टोरी थोडीशी वेगळी आहे असं मला वाटतं. आपलं काय मत आहे या बाबतीत?
हो, बरोबर, नक्कीच वेगळी आहे, कारण की बायोपिक आहे एका व्यक्तीच्या जीवनावरती मोरगावमधले. आणि मी कालच त्यांना भेटलो आणि खूप मला त्यांचं कौतुक करावंसं वाटलं. त्यांच्या लहानपणापासूनचं सगळं स्ट्रगल आणि सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि तुम्ही आता जास्त काय ह्याच्यात नाही, तुम्ही तो सिनेमा बघाल तेव्हाच त्याच्यामध्ये कळेल तुम्हाला.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. तर सरांनी सांगितलं की खरंच म्हणजे सत्य घटनेवरती आधारित असा हा चित्रपट आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आनंद कारेकर सर, राजेंद्र जाधव सर, समाधान वायदंडे सर, मी जे बोलून राहिलो मधुकर आंबेकर सुद्धा तुम्हाला त्या चित्रपटामध्ये पाहायला दिसेल. तर तुम्हाला रसिक श्रोत्यांना आग्रहाची विनंती राहील की जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा, अवश्य बघावा, ही कळकळीची विनंती आपल्याला राहील. अजिंक्य news महाराष्ट्रासोबत नागपूर प्रतिनिधी मधुकर आंबेकर.